नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे सासूबाई लाज नाही का वाटत तुम्हाला? आजी होण्याच्या वयात तुम्ही गरोदर आहात. गरोदर असलेल्या सासूला सुनेने चक्क. दुपारी हॉस्पिटलमधून आल्यापासून प्रतिमा खोलीचं दार लावून खोलीतच बसली होती. तर शशिकांत काही बोलण्यास तयार नव्हते, ते शांत बसलेले होते. प्रमिला आणि शशिकांतची सून प्रार्थनाला समजत नव्हतं की नेमकं या दोघांचं चाललंय तरी काय. प्रार्थना अनेकदा या दोघांना विचारण्याचा प्रयत्न करते, पण हे दोघं एक शब्दही बोलायला तयार होत नाही. संध्याकाळी प्रार्थनाचा नवरा अभिषेक घरी येतो. प्रार्थना अभिषेकला म्हणते, पहा ना अभिषेक, हे दोघे दुपारी हॉस्पिटलमध्ये गेले होते. आल्यापासून आईंनी स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलंय आणि बाबा एक शब्दही बोलायला तयार नाहीयेत. काय झालं काहीच कळत नाहीये. मी त्यांना खूप विचारण्याचा प्रयत्न केला, पण ते एक शब्दही बोलत नाही. हे ऐकून अभिषेकलाही धक्काच बसतो. अभिषेक शशिकांतजवळ येतो आणि म्हणतो, बाबा हे काय ऐकतोय मी? का असे वागतायत तुम्ही? काय झालंय सांगा ना स्पष्ट. शशिकांत काही न बोलता जागेवरून उठतात आणि रूमचा दरवाजा वाजवतात आणि म्हणतात, प्रमिला ये बाहेर. आता सत्य लपवून काही फायदा नाही. जे आहे त्याला समोरच जायचंय हवं, स्वीकारायला हवं. आतमध्ये बसलेली प्रमिला रडत असते. ती डोळे पुसते आणि मनाशी काहीतरी ठरवून दरवाजा उघडते. प्रमिलाला पाहून अभिषेक विचारतो, आई काय झालंय? तू का स्वतःला खोलीत कोंडून घेतलं होतं? प्रमिलाची काही बोलण्याची हिंमत नसते. तिच्या हातामध्ये काही कागद असतात. ती अभिषेकच्या हातात हे कागद देते. अभिषेक विचारतो, काय आहे हे? आणि तो हे कागद वाचू लागतो. हे कागद प्रमिलाची मेडिकल रिपोर्ट्स असते आणि यानुसार प्रमिला गरोदर असते, ती आई होणार असते. हे रिपोर्ट वाचून अभिषेकच्या पायाखालची जमीनच सरकते. अभिषेक म्हणतो, आई बाबा हे काय आहे? ही चेष्टा तर नाही ना? आई तू गरोदर कशी काय असू शकते? हे ऐकून प्रार्थनाला जबर धक्काच बसतो आणि ती विचारते, काय आई गरोदर आहेत? अभिषेक म्हणतो, हो प्रार्थना, या रिपोर्टमध्ये तर हेच लिहिलंय. माझा तर विश्वासच बसत नाहीये. अभिषेक डोक्यावर हात मारून घेतो आणि म्हणतो, हे काय केलंय तुम्ही दोघांनी? आता आम्ही लोकांना काय उत्तर द्यायची? माझे मित्र प्रश्न विचारतील, त्यांना काय उत्तर द्यायची? प्रार्थना म्हणते, हो ना, माझ्या सगळ्या मैत्रिणीही चेष्टा करतील की तू आई होण्याच्या वयामध्ये आता तुझ्या दिराची किंवा नंदेची पोटी साफ करणार, लंगोट बांधणार, तुझ्या सासूचं बाळंतपण करणार का? हे ऐकून प्रमिला आणि शशिकांतला खूप वाईट वाटतं. हे दोघे एकमेकांकडे पाहतात. अभिषेक उभा राहतो आणि म्हणतो, बाबा तुम्ही काय ठरवलंय? काय करायचंय आता? प्रार्थना म्हणते, अभिषेक यात काय ठरवायचं? असं होऊ शकतं, चुकून झालं असेल, परंतु आता अबोर्शन करायचं, दुसरं काय? या वयात कोणी आईबाबा होतं का?
हे ऐकून प्रमिलाला मोठा धक्काच बसतो आणि प्रमिला म्हणते, नाही सुनबाई, मी अबोर्शन नाही करणार. माझ्यामध्ये एक जीव जिवंत आहे. जसं आपण कोणत्याही माणसाचा जीव घेत नाही तसं माझ्या पोटातील बाळसुद्धा जिवंत आहे. मी त्याचा जीव कसा घेऊ? हे पाप मी नाही करू शकत. अभिषेक चिडून म्हणतो, आई काय बोलतेस तू? तुला तरी कळतंय का? तू अबोर्शन नाही करणार, मग या बाळाला जन्म देणार का? आता तुझं नातवंड खेळवण्याचं वय झालंय. आम्हाला बाळ झालं पाहिजे तर तुम्हालाच बाळ होतंय. लोक काय म्हणतील? प्रतिमा ओरडून म्हणते, काय म्हणायचं ते म्हणू दे लोकांना, मला नाही फरक पडत, परंतु मी माझ्या पोटातील बाळाचा जीव नाही देऊ शकत. लोक काय म्हणतील याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये. त्याचा विचार तुम्ही करत बसा, मी नाही करणार. प्रार्थना शशिकांतला म्हणते, पहा ना बाबा, आई काय बोलतायत, तुम्हाला तरी हे पटतंय का? या वयात आई आता बाळाला जन्म देणार आहेत का? कसं दिसेल ते? शशिकांत म्हणतात, मला फक्त एवढं माहिती आहे की मी प्रमिलाची साथ देणार आहे. मग तिचा निर्णय कोणताही असला तरी चालेल. आयुष्यभर साथ देण्याचं वचन दिलंय मी तिला आणि तिच्या निर्णयात मला काही चुकीचं नाही वाटत, म्हणून मी तिच्या पाठीशी उभा राहणार आहे. प्रार्थना आणि अभिषेकला मोठा धक्काच बसतो. आई बाबा हे काय बोलतायत यावर त्याचा विश्वासच बसत नाही. आणि अभिषेक म्हणतो, ठीक आहे बाबा, हा जर तुमचा दोघांचा शेवटचा निर्णय असेल तर आम्हाला तुमच्याबरोबर नाही राहायचं, आम्हाला हे सगळं नाही सहन करायचं. शशिकांत म्हणतात, मला माहितीच होतं आमच्या या निर्णयानंतर तुम्ही असंच म्हणणार. शेवटी हे घर तुमचं आहे, आम्ही तुमच्याबरोबर राहतोय, आम्ही जातो आमच्या गावी, आम्हाला इथे नाही राहायचं. असं म्हणून हे दोघे त्यांची बॅग भरतात आणि घर सोडून निघून जातात. प्रार्थना आकाशला म्हणते, तुझा तरी विश्वास बसतोय का या सगळ्यांवर? आता या दोघांनी बाळाला जन्म देण्याचा निर्णय घेतला आहे, आता कसं होईल? उद्या आईने बाळाला जन्म दिला तर काही वर्षानंतर ते बाळ आपल्याला सांभाळायचंय ना. अभिषेक म्हणतो, प्रार्थना आता मला खूप टेन्शन आलंय, मला काही समजत नाहीये, आपण या विषयावर नंतर बोलू. असं म्हणून तो तिथून निघून जातो. या घटनेला पाहता पाहता 7 महिने उलटून जातात. शशिकांत आणि प्रमिला हे दोघे गावी गेलेले असतात. प्रमिलाला आता 9वा महिना सुरू असतो. या 7 महिन्याच्या काळात अभिषेक आणि प्रार्थनाने प्रमिलाला आणि शशिकांतला कोणताही कॉन्टॅक्ट केलेला नसतो. त्यांना भेटायलाही आलेले नसतात. त्यांनी सगळे संबंध तोडून टाकलेले असतात. इकडे प्रमिला आणि शशिकांतने मात्र ठामपणे निर्णय केलेला असतो की ती या बाळाला जन्म देणार आणि शशिकांत प्रमिलाची खूप काळजी घेत असतो. या वयात गरोदरपणा खूप अवघड असतं, प्रमिलालाही ते जड जातं, परंतु प्रमिला सगळ्या परिस्थितींना ठामपणे समोर जात असते. इकडे अभिषेक आणि प्रार्थना या दोघांच्या आयुष्यात सुद्धा एक खूप आनंदाचा क्षण येतो, जेव्हा प्रार्थना गरोदर राहते. प्रार्थना आणि अभिषेकला खूप आनंद होतो, परंतु या आनंदावर विरजण तेव्हा पडतं जेव्हा 4 महिन्यांची गरोदर प्रार्थना बाथरूममध्ये घसरून पडते आणि तिचं बाळ पोटात असताना देवाघरी जातं.
प्रार्थना, अभिषेक या दोघांना खूप दुःख होतं. तेव्हा प्रार्थना अभिषेकला म्हणते, अभिषेक, मला आत्ता कळतंय की आपल्या पोटातील बाळ जे अजून या जगातही आलं नाही त्याच्याशी आईचं मन किती जुळलेलं असतं. आईला त्याचा प्रत्येक श्वास, त्याच्या हृदयाची प्रत्येक ठोका ऐकू येत असतो. जसं मला माझ्या पोटातील बाळ आता या जगात नाहीये याचं दुःख होत आहे, तसंच ते आईंनाही होत असेल ना. आपण आईंना बिनधास्तपणे म्हटलो की तुम्ही अबोर्शन करून टाका, या बाळाला जन्म देऊ नका, परंतु हा विचार करताना आईला किती दुःख होत असेल याचा विचार आपण केला नाही. आता आपल्याला कळतंय आई आणि बाबांनी बाळाला जन्म देण्याचा निर्णय का घेतला, त्यांच्या मनात नेमकं काय चालू होतं. अभिषेक म्हणतो, प्रार्थना खरंच बोलतेस तू, आता आपल्याला ती परिस्थिती कळते, आपलं बाळ या जगात नाही राहिलंय, परंतु आपण आता आईबाबांची साथ द्यायला हवी, त्यांना इथे राहायला घेऊन यायला हवं, त्यांना आपली गरज असेल. या वयात बाबा तरी काय काय करतील आणि आईसाठी सुद्धा ही डिलिव्हरी खूप सोपी नसेल. प्रार्थना म्हणते, एकदम बरोबर बोलतायत तुम्ही, चला आपण आत्ताच गावी जाऊया. प्रार्थना आणि अभिषेक हे दोघेही गावी जायला निघतात. इकडे 9वा महिना सुरू असलेल्या प्रमिलाच्या पोटात दुखू लागतं. तेव्हा शशिकांत खूप घाबरतात. आता काय करावं हेच त्यांना समजत नाही. ते ॲम्ब्युलन्सला फोन करतात, परंतु ॲम्ब्युलन्स काही वेळेत येत नाही. तर इकडे प्रमिलाच्या पोटात खूप दुखत असतं, तिच्या पोटात कळा येत असतात. त्याच वेळेस अभिषेक आणि प्रार्थना हे दोघे घरी पोहोचतात. अभिषेकला पाहून शशिकांत त्याला घट्ट मिठी मारतात आणि म्हणतात, बरं झालं तू आलास, देवानेच तुला वेळेत पाठवलंय. तुझ्या आईच्या पोटात खूप दुखतंय, मी ॲम्ब्युलन्सला फोन केला पण ती अजून नाही आली, मला खूप भीती वाटते. शशिकांतला अभिषेक शांत करतो. अभिषेक, शशिकांत आणि प्रार्थना हे तिघेही आतमध्ये जातात. प्रमिला वेदनेने कळवळत असते. हे तिघेही प्रमिलाला गाडीमध्ये बसवतात आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. डॉक्टर म्हणतात, बरं झालं तुम्ही यांना वेळेवर आणलं, त्यांना लेबर पेन सुरू झालं आहे, डिलेवरी करावी लागेल. डॉक्टर प्रमिलाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. पुढील 3 तास प्रमिलाची डिलिव्हरी सुरू असते. तेव्हा बाहेर उभे असलेल्या प्रत्येकाला खूप टेन्शन आलेलं असतं. शशिकांत एक शब्दही बोलत नाही, तो फक्त देवाचा धावा करत असतो. थोड्या वेळानंतर डॉक्टर बाहेर येतात आणि सांगतात, अभिनंदन, तुम्हाला मुलगी झाली आहे. हे ऐकून सर्वांना खूप आनंद होतो. हे तिघेही आतमध्ये जातात. तिथे प्रमिला अजून बेशुद्ध असते, तर बाळ पाळण्यात ठेवलेलं असतं. या बाळाला पाहून या तिघांना खूप आनंद होतो. शशिकांत बाळ हातात घेतो आणि अभिषेकच्या हातात देतो. तो म्हणतो, अभिषेक, मला माहिती आहे तुम्हाला दोघांना हे नाही पटलेलं, पण ही तुझी छोटी बहीण आहे हे मात्र तेवढंच खरी आहे. या छोट्या बाळाला पाहून अभिषेक आणि प्रार्थनाच्या डोळ्यात पाणी येतं.
तेवढ्यात प्रमिला शुद्धीवर येते. अभिषेक आणि प्रार्थनाला पाहून ती म्हणते, तुमच्या दोघांचे खूप खूप आभार. आज तुम्ही होतात म्हणून माझं बाळ वाचलं. तुम्ही देवासारखे धावून आलात. अभिषेक आणि प्रार्थना हे दोघे प्रमिलाच्या पायावर डोकं ठेवतात. दोघांच्याही डोळ्यात पाणी येतं. प्रमिला विचारते, रडायला काय झालं तुम्हाला? प्रार्थना मागील 4 महिन्यात काय घडलं ते सगळं सत्य सांगते. तो गरोदर राहिली होती, परंतु बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यामुळे तिचं बाळ पोटातच देवाघरी गेलं. हे ऐकून प्रमिला आणि शशिकांतला ही मोठा धक्का बसतो. दोघे खूप दुःखी होता. प्रार्थना म्हणते, आई मला माफ करा. तुमच्या गरोदरपणाची बातमी समजल्यानंतर मी तुम्हाला काही बाई बोलले. तुम्ही घर सोडून गेलात, नंतर आम्ही तुम्हाला विचारलंही नाही. पण पोटातल्या बाळाशी आईच्या भावना जोडलेल्या असतात, ते मला आत्ता समजतंय. प्रमिला बाळ प्रार्थनेच्या हातात देते आणि म्हणते, आजपासून ही माझी नाही तुझी मुलगी आहे. प्रार्थनाला खूप आनंद होतो आणि या बाळाला छातीशी घट्ट कवटाळवते आणि म्हणते, आई मी तुम्हाला वचन देते, ही मुलगी नेहमी माझी पहिली मोठी मुलगी असेल. मी तिला कधीही जाणीव करून देणार नाही की ती माझ्या पोटची मुलगी नाही आहे. अभिषेकसुद्धा प्रमिला आणि शशिकांतला वचन देतो, मी या बाळाचा स्वतःच्या बाळाप्रमाणे सांभाळ करेल. आणि त्यानंतर अभिषेक आणि प्रार्थना प्रमिलालाही खूप काळजी घेतात. सगळे खूप आनंदाने राहतात आणि बाळाला अभिषेक आणि प्रार्थना त्यांच्या मुलीप्रमाणे सांभाळतात. काही वर्षानंतर अभिषेक आणि प्रार्थनालाही बाळ होतं, पण ते त्याच्या मोठ्या मुलीबरोबर कधीही भेदभाव करत नाही. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.